अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी मान्यवरांसह देशभरातून काही दाम्पत्यांना देखील निमंत्रण देण्यात आलं आहे. रायगड तालुक्यातल्या खारघर इथे राहणाऱ्या विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे या दाम्पत्याला देखील या सोहळ्यात उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण मिळालं आहे. विठ्ठल कांबळे हे गेले अनेक वर्षांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामांमध्ये कार्यरत आहेत. तसंच विठ्ठल यांनी मुंबई ते गोवापर्यंत प्रवास करत राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा प्रचार केला होता. या ऐतिहासिक सोहळ्यात उपस्थित राहण्यासाठी मिळालेल्या निमंत्रणामुळे या दाम्पत्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे, अशी भावना विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे यांनी व्यक्त केली आहे.
ऐकलं 3 तारखेला जेव्हा मी ऐकलं की आम्हाला त्याचं आमंत्रण आलेलं आहे अयोध्येचं, तर ऐकून तर सुरुवातीला एकदम म्हणजे काय करावं काहीच कळत नव्हतं. मी तर अक्षरशः जोरात किंचाळले. तर असं म्हणता येईल की काहीतरी गेल्या जन्मीचं आपलं पुण्य असेल, काही आपल्या हातून काहीतरी चांगलं सत्कार्य घडलं असेल, त्याची ठेव परत आपल्याला मिळते, परतफेड मिळते आपल्याला. आणि रामलल्लाने त्याच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपल्याला खरंच स्वतःहून आमंत्रित केलं असं मला वाटतंय आणि मला प्रचंड आनंद होतोय. आणि ज्या दिवशी आम्ही ऐकलं 3 तारखेला, तेव्हापासून आमच्याकडे जी दिवाळी साजरी होते, तर मला वाटतं 22 तारखेपर्यंत आमच्याकडे दिवाळी आहे.